रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पडली ते चायनासाठी लढू चायनाची प्लास्टिक फुलं बंद आणि माझी विनंती आहे याच्यामुळे माझ्या घरातली प्लास्टिकची फुलं गेली फक्त हा माणूस जबाबदार आहे मी पण मला पण वाटत सोयीचं आहे ठेवून द्या पण जेव्हा त्याचे अश्रू मी पाहिले त्याचे कष्ट मी पाहिलं तो दिवस आणि आजचा दिवस महिलांनो घरात प्लास्टिकची फुलं ठेवू नका माझ्या या शेतकऱ्याला काळ्या मातीशी इमान राखणारा माझा हा बंधू आहे त्याचा हात करू नका त्याच्यामुळे आजपासून खरी फुलंच घरात ठेवायची लग्नाला पण खरीच फुलं लावायची तिकडे पण प्लास्टिकची लावतात आजकाल पण आपल्याला हे करायचंय हे शेतकऱ्यासाठी करायचंय काय आपल्याला प्रश्न नाही हो हे सरकार असंय मगाशी मी ते वन वाचता का तुम्ही सगळे अॅग्रोवनचे आहेत का नाही कोण माहिती नाही त्या ऍग्रोवन नावाचा एक पेपर येत आहे त्याच्यात लिहिलंय की यांनी कांदा आणला मधून त्यांनी सोयाबीन आणलं आणि कुठल्या राज्यातून अजून हे सगळं बसाव बाहेर सगळं बाहेरून आणत असाल तर या सरकारला मला सांगायचंय तुम्ही मतं मागायला पण तिकडे जा बघा तिकडे मतं देत आहेत का जेव्हा कांद्याला भाव मिळत होता तेव्हा चाळीस टक्के टॅक्स लावायचं पाप या सरकारने केलं की नाही तुमच्या माझ्या दुधाला भाव देतात का त्यामुळे आपल्याला ही सगळी लढाई परिवर्तनाची लढाई ही आपल्या हमी भावासाठी करायची न्यायासाठी करायची आणि याच्यासाठी आपल्याला संग्रामदा मतदान करणं ही आपली जबाबदारी आहे संग्राम दादांचं बटन आहे दोन नंबरला दोन नंबर म्हणजे आपल्याला भोरला काय पाहिजे आपल्याला रस्ता आणखीन मोठे पाहिजे आपल्याला पाणी व्यवस्थित सगळीकडे पाहिजे आपल्याला न्याय पाहिजे आपल्याला चोवीस तास वीज पाहिजे त्यामुळे रस्ता पाणी वीज दूध कांदा भाव या सगळ्यासाठी दोन नंबरचं बटन दाबून संग्राम दादांना मोठ्या संख्येने मतदान करून त्यांचं चिन्ह हाताचा पंजा पंजाच्या शेदाचं बटन दाबून या भागाचा लोकप्रतिनिधी व्हायची आपण संधी द्या आज तुम्ही पुरुषांच्या बरोबरीने आमच्या सगळ्या महिला भगिनी बसल्या नाना अण्णा आमच्या महिला पुरुषांच्या बरोबरीनी सकाळी नऊ ते रात्री नऊ सगळ्यांनी प्रचार लोकसभेला पण केला आणि विधानसभेला पण केला आधी मी म्हणायचे महिला येत नाहीत महिला येत नाहीत पण आता पुरुषांच्या बरोबरीने आमच्या या महिला येत आहेत आणि महिलांनो एक लक्षात ठेवा तुम्ही फक्त लाडकी बहीण नाही आहात तुम्ही लाडक्या बहिणी आहातच पण त्याच्या बरोबर तुम्ही महालक्ष्मी आहात आणि दादा सत्तेमध्ये आल्यानंतर आपलं सरकार आल्यानंतर तुमच्या मोबाईलवर दर एक तारखेला टिंग वाजणार सकाळी आणि त्या टिंग मध्ये तीन हजार रुपये किती तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटला येणार आणि कोणी उपकार करत नाही तुमच्या हक्काचे पैसे एक शेवटचा शब्द देऊन जाते की आज इथे खूप शेतकरी बसलेले आहेत आपलं सरकार आल्यानंतर पूर्णपणे ह्या आत्ताच्या सरकारने सगळ्या आपल्या शेतीमालावर जीएसटी लावलेला आहे ही शब्द तुम्हाला काँग्रेस राहुल गांधी उद्धवजी आणि आदरणीय पवार साहेबांच्या वतीने देते की आपलं सरकार आल्यावर या राज्यामध्ये प्रत्येक शेतीची जी वस्तू आहे त्याचा जीएसटी शून्यावर आम्ही आणणार आहोत शून्यावर पण आपली साथ त्याच्यासाठी लागेल हे सगळी कामं कार्यक्रम आपल्याला घ्यायचे मला सोलापूर इंदापूर करून बारामतीला जायचंय त्याच्यामुळे आपल्याला एवढीच विनंती करते की संग्रामदादांना आपलं पवित्र मत परवाच्या दिवशी मोठ्या संख्येने मतदान करून मी माझी तर द्यायची तयारीच आहे तुम्ही फक्त जागा द्या संग्राम दादा आणि मी लिस्टच काढली आहे लिस्ट काढलेली आहे मी आणि दादांनी आपल्याला इथे तुम्ही जागा द्या मी पुढच्या पंधरा दिवसात तुम्हाला एमआयडीसी करून देते हा शब्द मी तुम्हाला देते कारण का इथे तुम्हाला माहितीये काय परिस्थिती असते ती आता भाषणं बंद झाली कॅन्डिडेट बदलल्यामुळे ती भाषणं सगळी बंद झाली लोकसभेला तर छाल बोलत होते माझ्या विरोधात आता त्याच्यानंतर कुठे गेली सगळी देवाला छग्रुसलीयत वाटतं जरा काय हरकत नाही मी बहीण मोठी आहे शेवटी मोठ्या बहिणींनी समजूत काढायची असतील मी काढीन सगळ्यांची समजूत काय काय जी करू नका पण आज इथे आपण आलात आमच्या सगळ्यांचं प्रेमाने स्वागत केलं आणि मी अण्णांची विनंती करीन की आपण मला सोलापूरला जायची आपण दोघांनीही परवानगी द्यावी कारण का पाच वाजता प्रचार संपणार आहे त्याच्या आधी या तीन सभा करायच्या आहेत एवढंच म्हणेन की आपण जी साथ मला लोकसभेला दिली तशीच साथ आणि आशीर्वाद तुमचा संग्रामदादांना द्या एवढंच म्हणून आपली रजा घेते रामकृष्ण हरी आणि संग्रामदादांना जो आशीर्वाद दिला साथ दिली त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे सुरुवातीलाच विनम्रपणे आभार मानते मला तो दिवस आठवतोय संध्याकाळची वेळ होती मला वाटतं संजय राऊत साहेब पण त्या सभेला आले होते आणि खूप मोठी सभा इथे हरिश्चंद्रला झाली होती तेव्हा पत्रकारांमध्येही अस्वस्थता होती पक्ष चिन्ह आम तो फकीर बनत तब काही नव्हतं चिन्ह पोचेल का नाही हे कुणाला माहिती नव्हतं लोक रोज फोन करून म्हणायचे अरे लोकांना चिन्ह समजत नाही लोक कन्फ्यूज आहेत चिन्ह माहिती नाही इथे पोचला नाही माणूस तिथे पोचला नाही कारण का सगळी नेते तिकडे होते सरपंच तिकडे ग्रामपंचायत तिकडे बँक तिकडे कारखान्याचे सगळे चेअरमन तिकडे आमदार खासदार मंत्री सगळं सगळी यंत्रणा तिकडे दूध संघ तिकडे फक्त आमची सगळ्यात मोठी ताकद होती की सत्तेची सगळी पत तिकडे होती पण इथली मायबाप जनता ही आमच्या बरोबर होती हीच आमच्या इलेक्शनची ताकद होती आणि आई वेळीच तसंच होणार आहे बऱ्याच पक्षात बरेच काय काय बरेच लोक माऊली तुम्ही म्हणला की बरेच पक्ष फिरून फिरून लोक आज कुठेतरी स्थिर झालेत आत्तापुरतं म्हणजे इलेक्शन पुरतं असं तुमच्या भाषणामध्ये आलं ही गोष्ट खरी आहे की आज ज्यांच्या बरोबर आम्ही अनेक वर्ष काम केलं असे अनेक लोक विरोधी लढत आहेत पण तो एका सशक्त लोकशाहीमध्ये त्यांचा अधिकार आहे कोणी कुठे जावं काय लढावं हा त्यांचा प्रश्न आहे पण भोर वेल्ला मुळशी म्हटलं की एकच नाव आहे ते म्हणजे संग्राम दादा थोपते त्यामुळे मला काय फार काय काळजी वाटत नाही ही सभा म्हणजे अनेक वर्ष आपण एकत्रपणे इथे जमतो मीच आता अशोक अण्णांना सांगत होते अशोक अण्णा सकाळचे साडे दहा वाजले केवढ्या मोठ्या संख्येने लोक म्हणतात सकाळी सभा होत नाही तुम्ही बघा किती लोक खुर्च्या कमी संग्राम दादा लोक तिकडे जाऊन बसलेत कोपऱ्यात शेतात सगळीकडे लोक बसलेत आणि हीच बोरची ताकद आहे बोरचे कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना उन्हाची पण आणि कष्टाची पण कधीच त्यांना काही अडचण किती काय बोलताय वा बारा हजार खुर्च्या लावलेल्या आहेत आणि त्या कमी पडलेल्या आहेत तिथे लोक उभे आणि दिसतात ते जशी हरिश्चंद्राची सभा महाविकास आघाडी साठी एक महत्वाचा टप्पा होता तशी येणाऱ्या महाविकास आघाडीची जी सत्ता आहे त्या सत्तेचा सुरुवात ही हरिश्चंद्र होणार आहे आणि माझा विश्वास आहे की यावेळी निवडून आल्यानंतर संग्रामदादांवर राज्याची मोठी जबाबदारी येणार आहे आणि ती मेरिट वर आहे ती मेरिट वर मिळणार आहे त्यांना त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना पुढचे दोन दिवस फार ताकदीने काम करायचे महत्वाची गोष्ट की आज पाच वाजता प्रचार संपणार त्यानंतर प्रत्येक बूथ मध्ये प्रत्येक बूथवर वर पुरुष आणि महिला भोर वेल्ला आणि मुळशी तिन्ही तालुक्यांच्या प्रत्येक पक्षाच्या माणसांनी जबाबदारीने पुढचे अठ्ठेचाळीस तास काम करायचे ते येतील बऱ्याच गोष्टी देतील दोन्ही हाताने घ्या याच कारण असं तुम्ही का हसताय मी चहा म्हणत होते तुमच्या मनात काय आलं चहा चाला ना हा कॉफी नाही आली ना कारण का ते आपल्यासारखे नाही आहेत आपण रामकृष्ण हरी ते पन्नास खोकेवाले त्याच्यामुळे आणि ते खोके त्यांचे नाही आहेत तुमच्याच कडून नेलेले खोक्यांनी उद्धवजींचं सरकार पाडलेलं आहे ते विसरले असतील पण आम्ही घाव नाही विसरलेलो पन्नास खोके एकदम ओके त्या काळात संग्राम दादांचं ही नाव खराब करायचं पाप त्याच लोकांनी केलंय पण संग्राम थोपटे हे अनंतराव थोपटेंचा लेख आहे तो मोडेल पण दिल्लीच्या समोर कधीही वाकणार नाही हा सार्थ अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे आणि संग्राम दादांच्या माध्यमातून माझ्याही खूप अपेक्षा आहे अनेक वर्ष आम्ही सगळे एकत्र काम करतोय त्याच्याबरोबर अनेक वेळा तरी भाषणात आलं की अनेक वेळा आपला संघर्षही झाला काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरपंचाचे इलेक्शनला वेगळे लढतात जिल्हा परिषदला वेगळे लढतो याचं कारण की प्रत्येक कार्यकर्त्याला संधी मिळावी म्हणून पण जेव्हा लोकसभेला आणि विधानसभेची वेळ येते तेव्हा आम्ही एकत्र ताकदीने लिहतो आणि एक, एक गोष्ट मी प्रांजळपणे कबूल करते की ह्या इलेक्शनला जेव्हा पक्ष चिन्ह प्रेमाचे हक्काचे सगळे त्या बाजूला गेले त्या मोदी शहच्या भारतीय जनता पक्षामध्ये तेव्हा माझ्या बरोबर ह्या भागात जे काही कार्यकर्ते आणि सहकारी उभे राहिले त्याच्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा खूप मोठं योगदान आहे आणि त्यावेळी जी संग्राम थोपटेंनी साथ दिली ही सुप्रिया सुळे आयुष्यभर विसरणार नाही हे मी खरं तर तुम्हाला आले आमच्याबद्दल अनेक चर्चा होत असत पत्रकारांनाही वाटतं अरे गय वो पुरा दिन वो था, अभी ये है ठीक संघर्ष प्रत्येकाच्या आयुष्यात येतो ती जुनी लढाई होती पण मी आणि संग्रामदानी ठरवलंय की एकत्र काम करायचं आणि भोरवेल्ला मुळशी मध्ये ताकदीने विकास आणि चांगला बदल घडवायचा इथे आपण शेतकरी आहोत आपण संग्रामदासाठी काम ही मतं मागते की फक्त त्याला काय मोठं पद मिळावं म्हणून मी मतं मागत नाहीये फक्त पद तर त्याला मिळणारच आहे सरकार आपलं येणारच आहे पण हे परिवर्तन का करायचंय आपल्याला हे परिवर्तन आपल्याला करायचं याचं कारण असं की आपल्याला दुधाला भाव द्यायचा आहे म्हणून आपल्याला परिवर्तन करायचं काय दुधाला भाव आता पंचवीस सव्वीस काय मिळतोय आपल्याला इथे सव्वीस रुपये देतात शहरामध्ये सत्तर रुपयाला देतात नाही हो परवडत ना शेती परवडते ना तिथलं महाग दूध परवडत मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना माऊली परवा उद्धवजींनी भाषण केलंय उद्धवजींनी शब्द या राज्याला दिलाय की मी या राज्यामध्ये दोन लोकांनी शब्द दिले आदरणीय पवार साहेबांनी शब्द दिला की मी तुम्हाला तुमच्या हक्काचा हमी भाव देणार म्हणजे देणार आणि तुमचा सात बारा सरसकट कर्ज माफी अडचणीत आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला देणार हा शब्द पवार साहेबांनी दिलाय ही एक बाजू आपली आणि दुसऱ्या बाजूला आपण राहुलजी गांधी आणि उद्धवजींनी निर्णय घेतलेला आहे की सरकार जबाबदारी घेईल पण पाच वर्ष तुमच्या ज्या महिला मूलभूत गरजा आहेत ना त्याच आम्ही महागाई वाढून देणार नाही हा शब्द उद्धवजींनी आणि राहुल गांधींनी या राज्याला दिला आणि खरंच कशाने त्रस्त आहे तो आज लोक ना हमी भाव मिळतोय ना महागाई कमी होते ना यांचा भ्रष्टाचार कमी होतोय आणि याचं उत्तर कधी ना कधी या सरकारला द्यावं लागेल आणि ही ती वेळ वीस तारखेला आहे तुम्ही बघताय त्यांचा सगळा प्रचार त्यांच्या प्रचारामध्ये बटेंगे तो कटेंगे ही भाषा आहे मला खरं सांगावं आपण रामकृष्ण हरिवाले आपण सगळ्यांना एक कुटुंब म्हणणारी लोक आहोत हे बटेंगे आणि कटेंगी भाषा महाराष्ट्राला शोभते का छत्रपती महाराजांचा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे कोणीही बटेंगे आणि कटेंगे म्हणाले तर त्याला आपण दरवाजा आणि तो रस्ता दाखवायची वेळ आता आलेली आहे जो बटेंगे और कटेंगे मिळेल त्याच्या विरोधात ताकदीने आम्ही उतरू महाराष्ट्राचं ऐक्य भारताचं ऐक्य ही आमची नैतिक जबाबदारी आहे आणि याच्यासाठी आपल्याला लढायचं आहे आणि म्हणून मी सांगते की हा देश हा त्यांच्या धमक्यांनी चालणार नाही हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानी चालणार आहे आणि ते संविधान वाचवण्यासाठी जे काही करावं लागेल ते ताकदीने आम्ही सगळे करू आज कशासाठी सगळे व्यासपीठावर एवढे मोठे नेते बसले ही लढाई कशासाठी आहे ही लढाई तुमच्या अधिकारांसाठी आहे तुम्हाला हमी भाव मिळेल त्याच्यासाठी आहे महागाई कमी करण्यासाठी आहे आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प येणार होता सहा लाख नोकऱ्या तुम्हाला मिळणार होत्या आपल्या मुलांना मिळणार होत्या कसं का काय दुसऱ्या राज्यात गेलं दुसऱ्या राज्यात गेलं दुसऱ्यांचं भलं हो मी कधीच असं म्हणणार नाही की माझंच भलं हो त्याचं होऊ नये पण आमच्या पोरांच्या हक्काचा ताटातला घास जर हे नेऊन जाणार असतील तर त्यांचा मी जाहीर निषेध करते मी शब्द तुम्हाला देते आज नंतर महाराष्ट्रात जी जी इन्व्हेस्टमेंट येईल ती महाराष्ट्रातच राहील दुसऱ्या राज्यात जाणार नाही आपलं सरकार आल्यावर हा शब्द मी तुम्हाला देते आणि नोकऱ्या वाढवायच्यात आपल्याला लोकांना हाताला काम घ्यायचंय महागाई आणि बेरोजगारीच्या विरोधात आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचं इथे फुलं बघली आहेत बघा ती कुठे गेला तो आपला शेतकरी आहे का इथे गेला, गेला विकास कुठे गेला हा तो बघा हा विकास आहे मी कधीही भोरला रस्त्यावर न गेले ना तरी विकास मला फुलं आणून देतो ही फुलं आपल्या भोरच्या गोड मातीतली आहेत त्यांनी मला एकच मागणी केली आहे की ताई माझ्या आणि तिकडे माझ्या या फुलांना हमी भाव द्याव चायनावरनं जी प्लास्टिकची फुलं येतात ना त्याच्यामुळे माझ्या फुलांचा भाव पडते मी त्याला सांगितलेलं आहे मी लोकसभेला त्याला शब्द दिलाय की माझ्या शेतकऱ्याच्या ह्या फुलाला भाव मिळाला पाहिजे वेळ पडली ते चायनासाठी लढू चायनाची प्लास्टिक फुलं बन आणि माझी विनंती आहे याच्यामुळे माझ्या घरातली प्लास्टिकची फुलं गेली फक्त हा माणूस जबाबदार आहे मी पण पड़ मला पण वाटत होत सोयीचं ठेवून द्या पण जेव्हा त्याचे अश्रू मी पाहिले त्याचे कष्ट मी पाहिलं तो दिवस आणि आजचा दिवस महिलांना घरात प्लास्टिकची फुलं ठेवू नका माझ्या या शेतकऱ्याचा काळ्या मातीशी इमान राखणारा माझा हा बंधू आहे त्याचा हात करू नका त्याच्यामुळे आजपासून खरी फुलंच घरात ठेवायची लग्नाला पण खरीच फुलं लावायची तिकडे पण प्लास्टिकची लावतात आजकाल पण आपल्याला हे करायचं हे शेतकऱ्यासाठी करायचंय काय आपल्याला प्रश्न नाही हो हे सरकार असंय मगाशी मी ते ऍग्रोवन वाचता का तुम्ही सगळे अॅग्रोवनचे आहेत का नाही कोण माहिती नाही ते ऍग्रोवन नावाचा एक पेपर येतोय त्याच्यात त्याच्यात लिहिलंय है की यांनी कांदा आणला अफगाणिस्तानमधून त्यांनी सोयाबीन